Hi, welcome back to our channel. आणि आजचा विषय ना थोडासा वेगळा आहे. मला थोडंसं बोलायचं आहे आपल्या माणसांबद्दल, जी माणसं आपल्या तोंडावरती चांगली बोलतात आणि मागून नावं ठेवतात, तर त्याच्याबद्दलच मी थोडंसं बोलणार आहे. तर पुढे व्हिडिओ क्लिप मी ॲड करीनच, तर ती तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली मला काय बोलायचं आहे आणि कशाबद्दलचा हा विषय आहे तो. तर मग मी आता व्हिडिओला इथून स्टार्ट करते आणि व्हिडिओला संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मला काय बोलायचं आहे आणि मी बरोबर आहे चूक आहे नक्की मला सांगा. जर चुकीची असेल तर नक्की मेसेज करा, कमेंट करा. तर मी स्वतःसाठी पण म्हणजे स्वतःला पण असं बोलेन की नाही की मी चुकीचा अर्थ पकडला वगैरे, पण व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मला एक्झॅक्टली काय बोलायचं आहे.
तुझं मोठी दीदी होणार आहेस तू.
अवनी, अवनी इकडे बघ.
मोठी ती रडायचं काय त्यात? तू हॅपी नाही आहे का?
अवनी दीदी होणार रे.
मोठी दीदी, मोठी दीदी होणार आहे तू आता.
का रडते तू?
तुला तर एवढं तुला सक्की बहीण सक्की बहीण पाहिजे होती ना.
हा, किती दिवस झाले दीदी व्हायचं होतं ना.
रडायचं काय त्यातमध्ये?
काय ग?
तुला आवडलं नाही?
ओ मॅडम, इकडे बघ.
ती वाट बघत होती. बघ बच्चा, इकडे बघ, इकडे बघ, वाट बघत होती ना तू. हॅपी आहे, खुश आहेस? किती खुश आहेस?
खूप.
स्वामींच्या पाया पड. असं नको, थांब, कमलच फक्त सांगतो. जाऊ दे, जाऊ.
कशाला रडते? रडते कशाला? कसं वाटतंय तुला? हॅपी आहेस? हो हो.
सो तुम्ही व्हिडिओ क्लिप जर बघितली असेल तर ती व्हिडिओ क्लिप मी याच्यामध्ये सुद्धा म्हणजे यूट्यूबच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण अपलोड केलेली आहे. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती पण आहे ती व्हिडिओ. तर विषय असा आहे की जेव्हा माझी प्रेग्नेन्सी न्यूज कळाली, हे तर मी पहिल्याच्या लॉंग व्हिडिओमध्ये सुद्धा ह्याचं सविस्तर सांगितलेलं आहे. जर कोणी बघितली नसेल तर नक्की बघा. तर मग मी हे ते तेव्हासुद्धा सांगितलं होतं की जेव्हा मी प्रेग्नेंट राहिली तेव्हा खूप म्हणजे आनंद माझ्या मुलीला आणि माझ्या हसबँडला झाला होता. माझ्या हसबँडची पण व्हिडिओ क्लिप आहे, पण मी ती पोस्ट केली नाही, ती नंतर करणार आहे मी. पण माझ्या मुलीची केली, तिला खूप आनंद झाला. आणि त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघाल, बघितली असेल बघाल तर तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय असं वेगळं आहे किंवा टिंगल करण्यासारखं काय आहे हे मला अजूनही कळालेलं नाही आहे. तर विषय असा झालं असं की मला तिसऱ्या व्यक्तीकडून ही गोष्ट कळाली आणि तिसरी जी ज्या व्यक्तीने मला सांगितली ती सुद्धा माझ्या विश्वासातलीच आहे आणि ती मला खोटं सांगणार नाही आहे, कारण या गोष्टी खोटं सांगून तिला काय भेटणार, काहीच नाही. पण सांगायचं उद्दिष्ट हे होतं की जेव्हा मी ती व्हिडिओ पोस्ट केली तेव्हा भरपूर जणांना माझ्या एफ बीवरती जे फॉलोवर्स आहेत, इन्स्टावरती जे फॉलोवर्स आहेत आणि यूट्यूबवर जे सबस्क्रायबर आहेत त्यांना कळाली की मी प्रेग्नेंट आहे. पण ही प्रेग्नेन्सीची न्यूज मी तीन महिन्यानंतर टाकली होती, अगोदर नव्हती टाकली, कारण सगळे बोलायला लागले की तीन महिन्यानंतर सांगायचं असतं, आधी कोणाला सांगायचं नसतं. आणि हे बघा, प्रेग्नेन्सी आज ना उद्या सगळ्यांना माहिती पडणार, ही लपवण्यासारखी गोष्ट नाही आहे. आणि आम्ही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो, प वेगवेगळ्या व्हिडिओ पोस्ट करत असतो, अवनीच्या डान्सच्या व्हिडिओ असतात, माझ्या घरातल्या व्हिडिओ असतात, पण त्याच्यामध्ये आम्ही घाणेरडं असं काहीच पोस्ट करत नाही किंवा घरातली भांडणं भांडणं तर म्हणा आमच्या घरामध्ये मोस्टली कधी खूप रेअर असतात, पण असं पण मी चांगले चांगल्या ज्या मुमेंट असतात त्याच मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा अवनीला माझ्या इतकी खुशी झालेली, इतकी खुशी झालेली, आणि अजून पण पुढे तो व्हिडिओ होता, पण ती रडायला लागली म्हणून मी तो व्हिडिओ बंद केला. तिला ना खूप आनंद झाला होता जेव्हा तिला कळाले की ती दीदी होणार आहे. तर मग मी हा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही सांगा की त्याच्यामध्ये माझं काय चुकलं, की तो मी एफ बीवरती इन्स्टावरती पोस्ट केला केला आम्हाला आवडतं छोट्या छोट्या मुमेंट्स पोस्ट करायला. आई होणार आहे, मोठ्या मोठा आनंद आहे, बाप होणार आहे त्याच्यासाठी मोठा आनंद आहे, ती दीदी होणार आहे, सगळ्यात म्हणजे हा सगळ्यांसाठी हा आनंदाचा क्षण असतो. तो मी पोस्ट केला. तर मी त्यांची नावं नाही सांगणार, पण तुम्हाला सांगते, मला एफ बीवरती, इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती कोणीही वाईट कमेंट केलेली नाही. मी ह्या सोशल मीडियाबद्दल बोलत नाही आहे. मला जे वाईट बोलणारे आहेत, जे माझे टिंगल करणारे आहेत, ते माझ्या परिचयाचे आहेत, ते मला ओळखतात चांगले, मला म्हणजे आमच्या फॅमिलीला ओळखतात चांगले, आणि माहिती नाही की त्यांना जॅलसी होतं की काय होतं मला माहिती नाही, ते त्यांना आणि देव जाणे, स्वामींना माहिती काय आहे ते, मला माहिती नाही. तर ते एकमेकी एकमेकांबरोबर फोनवरती बोलत होते आणि मा माझी टिंगल उडवत होते की असं कोणी इन्स्टावरती, एफ बीवरती, सोशल मीडियावरती पोस्ट करतं का? का नाही करू शकत? आणि याच्यामध्ये वाईट काय आहे? जे मी जे मी पोस्ट केलं, माझ्या मुली मुलीची जी फिलिंग्स होती ती पोस्ट केली, ह्याच्यामध्ये वाईट काय आहे? अशी तर काही फालतूगिरी केली नाही ना की जेणेकरून माझ्या घरच्यांना माझ्याबद्दल किंवा माझ्या फॅमिलीबद्दल गिल्टी वाटेल किंवा काय म्हणतात त्याला, घाण वाटेल, ह्या सगळ्या शब्दामध्ये मी बोलेन, असं तर मी काय पोस्ट नाही केलं. मग तुम्ही एकमेकांना फोन करून टिंगल उडवता, हे हे योग्य आहे का? की हे काय सोशल मीडियावरती सांगायची गोष्ट आहे का? तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या का पोटात दुखतंय? सोशल मीडिया माझा, अकाउंट माझं, पोस्ट मी करते, मोबाईल माझा, व्हिडिओ मी शूट केलाय, माझ्या माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलीला, माझ्या फॅमिलीला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आणि हे जे टिंगल उडवणारे आहेत ना, हे आपलेच असतात, ज्यांना आपलं चांगलं बघवत नाही.
हीच लोकं आपली मजाक उडवतात. म्हणून मी मला ना खूप गोष्टी शेअर करायला आवडतात, पण माझा नवरा मला नेहमी बोलतो की जेवढं जास्त काही सांगत जाऊ नको आणि जास्त हे करू नको, कारण लोकं खूप बेकार आहेत. तू चांगल्या हिशो हिशोबाने किंवा चांगल्या मनाने हे सगळ्या गोष्टी बोलशील, शेअर करशील, पण लोकं त्याचा वेगळा गैरफायदा घेतील. आणि गैरफायदा नाही म्हणता येणार, मुद्दाम टॉन्ट मारणार किंवा हसणार की काय व्हिडिओ बनवते, काय व्हिडिओ बनवून मिळतं. आम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे, आम्ही पैसे एक रुपया पण कमवलेला नाही आहे, खरं सांगते. नाही तर लोकांना वाटेल की हा पैशासाठी करतात. एक रुपया पण आम्हाला मिळालेला नाही आहे, पण आम्हाला आवडतं, मला आवडतं, माझ्या मुलीची व्हिडिओज मला काढायला आवडतात, तिचे डान्स परफॉर्मन्सच्या व्हिडिओज मला आवडतात करायला. मी हे पहिल्यापासून टिकटॉक होतं तेव्हा पण मी तिच्या छोटी एकदम छोटी होती तेव्हा पण मी तिचे व्हिडिओ पोस्ट करत होती, पण ते टिकटॉक बंद झालं. आणि असं नाही आहे की तिथून पैसेच मिळणार आहेत, ते तर ती नंतरची गोष्ट आहे. पण मला आवडतं, ती मेमरीज आहेत माझ्याकडे, खूप साऱ्या मेमरीज आहेत, तिच्या लहानापासूनच्या मेमरीज आहेत, त्या सगळ्या आहेत. आणि दुनिया करते, मग आम्ही केलं तर वेगळं काय? आणि तुम्ही आमची माणसं आणि आमच्या तोंडावरती आम्हाला चांगलं चांगलं बोलता आणि मागून अशी टिंगल उडवता, हे कितपत योग्य आहे? आणि मला मी व्हिडिओ बनवणार नव्हती ह्याच्यावरती आणि मला आवडत पण नाही असं, पण मी हा व्हिडिओ मुद्दाम बनवला आहे जेणेकरून जे माझे परिचयाचे जे आम्हाला ओळखतात, खूप लोकं ओळखतात, खूप ओळखी आहेत, कारण सलून इंडस्ट्री आहे त्याची, त्याच्यामुळे खूप क्लायंट आहेत, त्याचे क्लायंट पण सगळे सांगतात की अक्षय करतोय, चांगली गोष्ट आहे, कर, पुढे जा, काहीतरी करतोय ना. असं नाही ना की चोरीमारी करून तर आम्ही कुठल्या गोष्टी करत नाही आहे ना. तर अशी टिंगल उडवत होते की हे काय सोशल मीडियावर टाकायची गोष्ट आहे का किंवा काय हे, अरे तुम्हाला काय करायचं आहे? तर मग अशी अशी गोष्ट होती ती मला शेअर करायची होती की आपलेच लोकं असतात ते आपले पाय खेचत असतात आणि आपल्याला कमीपणा दाखवतात की काय करतायत. पण मला ह्या गोष्टीचा आता सध्या तरी काही फरक पडत नाही. व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला ह्या ह्या विषयावरती की कळू देत लोकांना की तुम्ही जे मागून नावं ठेवता बोलता ना ते आमच्यापर्यंत पोचतंय आणि त्याचा काय आम्हाला परिणाम नाही, पण वाईट वाटतं की तुम्ही तोंडावरती चांगलं बोलून मागून तुम्ही असं बोलता, तर ती खूप चुकीची गोष्ट आहे. आम्ही तुमच्याबद्दल तर असं कधी बोलत नाही, तर तुम्ही आमच्याबद्दल का बोलता? तुम्हाला जर व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही नका बघू ना. कोणी जबरदस्ती केली आहे का तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी? का इंस्टाग्राम किंवा फेसबुक असं बोलतो का जबरदस्ती की ती व्हिडिओ बघा मगच पुढे पुढची व्हिडिओ दिसणार? नाही, स्किप करू शकतो, पुढे टा हे ढकला डायरेक्टली, स्किप होते व्हिडिओ, नका बघू, काही फरक नाही पडत. एकाने नाही बघितल्याने काही फरक पडत नाही. आणि आमच्या व्हिडिओ काय इतक्या मोठ्या व्हायरल होत नाहीत की की लोकं आम्हाला काय बोलतील ह्या गोष्टींसाठी. आणि माझ्या मुलीचे फिलिंग्स होत्या, तिला आवडलं, ती तिचा आनंद होता, तो मी शेअर केला. त्याच्यामध्ये म्हणजे टिंगल उडवण्यासारखं तर काहीच नाही आहे असं मला तरी वाटतंय. तर बघा, तुम्हाला वाटत असेल की जर हे टिंगल उडवण्यासारखं आहे तर तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. प्रत्येकाचे विचार करण्याची पद्धत, थिंकिंग करण्याची किंवा कोणाबद्दल काय आपण विचार करतोय हे त्याचं त्यालाच माहिती असतं. कोणी चांगल्या मनाने पण व्हिडिओ बघतं तर कोणी वाईट मनाने पण व्हिडिओ बघतं. आणि व्हिडिओ हे एंटरटेनमेंट म्हणून करतात, तर तुम्ही एंटरटेन म्हणून किंवा मी काय म्हणतात त्याला की काहीतरी आपल्याला टाईमपास होतोय त्या तशा तशा अर्थाने बघा ना. ज्या पॉझिटिव्ह व्हिडिओ जे बनवतात त्या पॉझिटिव्हली घ्या, जे निगेटिव्ह बनवतात ते निगेटिव्हली घ्या. त्याच्यामध्ये एवढं टिंगल उड आणि आपलीच माणसं, चल एफ बीवरती इन्स्टावरती जर मला कमेंट आली असती तर मी समजू शकले असते अरे हे तर हे दुसरे आहेत असं म असं मी विचार केला असता. पण तुम्ही फोना फोनवरती ह्या सगळ्या गोष्टी बोलता आणि डिस्कस करता, किती डिस्कस्टिंग आहे. तुम्ही शिकलेली लोकं, स्वामी भक्ती करता, देवधर्म करता आणि तुम्ही असं असं एकमेकांबद्दल म्हणजे दुसऱ्यांबद्दल बोलता, हे कितपत योग्य आहे? मला जेव्हा माहिती पडलं ना, मला खूप हर्ट झालं त्या गोष्टीचं. पण मी म्हटलं मी व्हिडिओ मुद्दामच बनवलेली आहे, खरंच सांगते की मला हे असं आवडत नाही, पण मी मुद्दामच बनवले जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचेल. माहिती नाही पोहोचेल नाही पोहोचेल, बघतील नाही बघतील. ती व्हिडिओ बघितली तर ही व्हिडिओ पण नक्की बघी बघतीलच. आणि ज्या आणि बघा, ज्यांनी ज्यांनी हे कृत्य केले ना ते ते त्यांना माहिती आहे कोणी केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की मला माहिती आहे की ही माझ्याबद्दलच बोलती आहे. तर मला नाव वगैरे कोणाचं घ्यायचं नाही आणि नाव घेऊन काय करू? मला भांडणं वगैरे काय करायला कोणाला इंटरेस्टेडच नाही आहे. मला माझे चांगले दिवस आहेत, मी माझं प्रेग्नेन्सी एन्जॉय करते. जो मला त्रास होत होता तो त्रास आता होत नाही आहे. मी सगळं घरातलं आवरून सगळं खाणं पिणं सगळं करते आहे, बाहेर जाते, थोडा वेळ टाईमपास करते आहे. माझं माझं व्यवस्थित चाललेलं आहे आणि देव करो स्वामी करो सगळं असंच व्यवस्थितच चालू देत इन फ्युचरसुद्धा. बस मला एवढंच बोलायचं होतं की आपलीच माणसं आपल्या मागून जेव्हा असं बोलतात तेव्हा खूप त्रास होतो. त्रास नाही, वाईट वाटतं. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की आपण इतकं वाईट काम तर करत नाही आहे. मला तर वाटत नाही की माझ्या इतक्या घाणेरड्या व्हिडिओ आहेत की जेणेकरून ते माझ्याबद्दल टिंगल उडवतील की ही अशी व्हिडिओ कोणी पोस्ट करतं का. तुम्हाला नाही आवडत तुम्ही नका करू, आम्हाला आवडतं आम्ही करणार. आणि एकाने अशी कमेंट केली म्हणून मी व्हिडिओ करायचं बंद करणार असं भाग नाही आहे. मला पण काहीतरी करायचं आहे, असं नाही आहे की कोणी एक गोष्ट बोलली म्हणून मी खचून जाणार, तर अजिबात नाही. मला जेवढं पॉसिबल होईल, मला जेवढं करता येईल तेवढं मी नक्कीच करेन. आता प्रेग्नन्सीचा टाईम आहे तर मी कुठे जास्त जाऊ पण शकत नाही, त्याच्यामुळे मला घरात काय दाखवता येईल किंवा काही सांगता येईल तर मी नक्कीच ते करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की बघा आणि आवडत असेल तर प्लीज नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा.
असं काही नाही आहे की तुम्ही सबस्क्राईब क कंपल्सरीच करा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. सबस्क्रायबरला आपल्याला एक रुपया पण द्यावा लागत नाही किंवा लाईकसाठी सुद्धा एक रुपया पण द्यावा लागत नाही. आणि लाईकचे पैसे तर यूट्यूब कधीच देत नाही, त्याच्यामुळे लाईक करायला प्लीज कंजूशी करू नका जर आवडत असेल तर. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर हा छोटासा व्हिडिओ होता. तर बघा ह्याच्यामध्ये माझी काय चुकी आहे का, माझ्या मुलीची का माझ्या नवऱ्याची काय चुकी आहे का, त्यांच्या फिलिंग्सची काय चुकी आहे का, का त्यांच्या फिलिंग्स व्यर्थ आहेत का? बस मला एवढंच बोलायचं आहे. खूप मोठा होईल बोलायला, खूप गोष्टी आहेत, पण एवढ्या सगळ्या गोष्टी बोलून तो व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यामुळे मग हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि तुम्ही सगळे असेच आनंदात खुश राहा ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ. बाय.